अशा पद्धतीने तुम्ही जर कारल्याची भाजी बनवली तर कोणाला कळणार सुद्धा नाही की ही कारल्याची भाजी आहे. कडूपणा तर कुठल्या कुठे निघून जातो आणि या मसाल्याची चव मात्र अप्रतिम लागते.
नमस्कार, क्रांतीच्या स्वयंपाकघरामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण कारल्याची भाजी बनवत आहोत. अजिबात kadu n honari अशी karlychi bhaji आहे ही. लहान मुलं सुद्धा आवडीने खातील. जनरली कारल्याची भाजी म्हटलं की मोठे माणसं सुद्धा नाक डोळे मुरडतात, लहान मुलं तर दूरच राहिली. पण आज आपण अशी भाजी बनवणार आहोत ती अजिबात कडू होत नाही. यामध्ये एक वेगळ्या प्रकारचा मसाला वापरणार आहोत. या मसाल्याची चव एवढी चांगली असते की कारल्याचा कडूपणा हा दूर पळून जातो किंवा अजिबात लागत नाही. तर लहान मुलं सुद्धा हे आवडीने खातील. एक वेळेस या पद्धतीने नक्की करून बघा कारल्याची भाजी. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा.
कारल्याची भाजी बनवण्यासाठी इथे मी दोनशे ग्राम कारले घेतलेली आहेत. कारलं कुठल्याही प्रकारे करा, ते जास्त पिकलेलं घ्यायचं नाही, चांगलं कोवळं बघून घ्यायचं म्हणजे चव पण छान येते. इथे मी हिरव्या रंगाचे कारले वापरले आहेत. तुमच्याकडे गावरान पद्धतीचे पांढरे कारले असेल तर जरूर वापरा, त्याने अजून छान चव येईल. सगळ्यात आधी मी याच्या बिया काढून घेते. तुम्हाला जर बियासहित भाजी करायची असेल तर बिया नाही काढल्या तरी चालेल. इथे मी बिया काढून घेत आहे. बिया काढल्यानंतर आपले फिंगरचिप कसे असतात तसे लांब कापून घ्यायचं आहे आणि एक एक इंच लांबीचे तुकडे करणार आहोत. आपण आपलं कारलं कसं कापतो यावर सुद्धा कडवटपणा अवलंबून असतो. तुम्ही जर अशा खूप मोठ्या मोठ्या आणि लांब फोडी केलात किंवा जाड अशा फोडी केलात तर कारलं हे जास्त कडू होऊ शकते. इथे एक एक इंचाचे तुकडे मी करून घेतलेले आहेत. तुमच्याकडे कारलं जास्त कोणाला आवडत नसेल तर अशा बारीक बारीक फोडू फोडी करून घ्या, त्यामुळे काय होईल, त्याचा कडवटपणा कमी होतो. इथे मी हे कारलं कापून घेतलेलं आहे. आता एका पातेल्यामध्ये या कारल्याच्या फोडी टाकायच्या आणि त्यावरती मीठ टाकायचं आहे, एक ते दीड चम्मच. मिठाचं असं काही प्रमाण नाही आहे. त्याचबरोबर पाणीसुद्धा आहे. हाताने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि वीस ते तीस मिनिट असं साईडला ठेवणार आहोत. यातला जो कडवटपणा आहे तो निघून जाईल मिठामुळे. गुळापेक्षा किंवा साखरेपेक्षा मिठामुळेच कारल्याचा कडवटपणा हा कमी होतो. आता आपण मसाला बनवू. त्यासाठी एक कढई घेतली, त्यामध्ये तीन ते चार सुक्या मिरच्या आहेत, त्या आपण अगोदर भाजून घेणार आहोत. त्याचबरोबर एक चमचा तेलसुद्धा टाकलेला आहे. तेल नाही टाकलं तर मसाले हे करपू शकतात, त्यामुळे थोड्या प्रमाणात सुद्धा तेल टाकावंच लागतं. सुके धने आहेत एक चम्मच, याचबरोबर एक चम्मच उडीद डाळ आहे आणि अर्धा चम्मच चण्याची डाळ आहे. हा मसाला छान असा भाजून घ्यायचा आहे. याचबरोबर शेंगदाणे सुद्धा टाकणार आहोत आपण यामध्ये. या खरं तर या मसाल्यामुळेच भाजीला एक वेगळी चव येते आणि कडवटपणा कमी होतो.
तुम्हाला जर आंबट अशी भाजी आवडत असेल तर मसाल्यामध्ये तुम्ही थोडीशी चिंचसुद्धा टाकू शकता किंवा आमचूर पावडर असेल तर ते सुद्धा टाकू शकता. मसाला छान भाजलेला आहे, एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि पूर्णपणे थंड होऊ द्यायचा आहे. त्याच कढईमध्ये आता आपण सुकं खोबरं सुद्धा भाजून घेणार आहोत. खोबरं हे छान तांबूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे मंद आचेवरती. जास्त पण भाजायचं नाहीये. मसाला सोबत सुद्धा आपण भाजलो असतो पण ते जास्त भाजलं गेलं असतं. खोबरं हे पूर्णपणे भाजल्यानंतर थंड होऊ द्यायचं आणि त्याची छान अशी पावडर बनवून घ्यायची. मसाले पण आपले थंड झाले होते, त्याची जाडसर अशी पावडर बनवून घेतलेली आहे. खूप बारीक अशी पावडर बनवू नका मसाल्याची आणि पाणी अजिबात घालायचं नाहीये. आता आपण भाजीला फोडणी देऊ. त्यासाठी एक मोठी कढई घेतली. कढईमध्ये तीन चमचे तेल आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यात मोहरी घातली. मोहरी छान तडतडल्यानंतर लसूण आणि जिऱ्याची पेस्ट टाकलेली आहे. याचबरोबर कढीपत्त्याचे पाने आहेत. बारीक चिरलेला कांदा सुद्धा घालायचा आहे. तुम्ही उभा पातळ कांदा सुद्धा घालू शकता. लांब लांब फोडी केलेल्या आहेत आपण कारल्याच्या, त्याबरोबर उभा पातळ कांदा सुद्धा छान लागतो. कांदा हा हलका गुलाबी परतलेला आहे आपला. आता आपण कारल्याच्या फोडी टाकू. जे पाणी होतं ते मी काढून घेतलेलं आहे. कारले हे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. मिठाच्या पाण्यामुळे आपल्या कारल्याचा बराचसा करवटपणा हा निघून गेलेला आहे. आता तेलावरती आपण दोन ते तीन मिनिट छान असे वाफून घेणार आहोत. याचबरोबर हळद घालायची आहे. लाल तिखट आहे एक चमचा. लाल सुक्या मिरच्या आहेत तरीसुद्धा मी लाल तिखट टाकलेलं आहे. तुम्ही जर तिखट कमी खात असाल तर चटणीचं प्रमाण कमी करू शकता. त्याचबरोबर काळा मसाला आहे, हा घरी बनवलेला मसाला आहे, तो मी पाव चमचा घातलेला आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. याचबरोबर जो आपण मसाला बनवलेला आहे तो सुद्धा घालायचा आहे यामध्ये. तुम्हाला जर सुकीच भाजी हवी असेल तर यामध्ये पाणी जास्त घालायची गरज नाही आहे. इथं मी सुकं खोबरं घालत आहे अगोदर. यानंतर जो मसाला बनवला तो टाकायचा आहे. आणि हा सुकी भाजी बनवायची असेल तर फक्त दोन ते तीन चमचे पाणी टाका आणि थोडीशी अशी रस्सा भाजी हवी असेल तर एक कप पाणी घाला. चवीनुसार मीठ घातलेलं आहे. तुम्हाला जर ही भाजी डब्यात द्यायची असेल तर पाण्याचं प्रमाण कमी ठेवा, म्हणजे छान अशी सुकी भाजी तयार होईल आपली. इथे मी गूळ घालत आहे. गुळाऐवजी तुम्ही साखरसुद्धा घालू शकता तुमच्या आवडीनुसार. इथे मी अर्धा कप पाणी घातलेलं आहे. परत एक वेळेस मिक्स करून घ्यायचं आहे. यावरती एक झाकण ठेवून पंधरा ते वीस मिनिट मीडियम गॅसवरती आपल्याला हे शिजून घ्यायचं आहे. म्हणजे कारले हे छान वाफले जातील आपले आणि मसाला पण छान शिजेल. आता मी गॅस बंद केलेला आहे. भाजी छान शिजलेली आहे, मस्त अशी तरी आलेली आहे भाजीला. अजिबात kadu n honari karlychi bhaji तुम्ही गरमागरम पोळी किंवा भाताबरोबर सर्व करू शकता.